दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं केंद्र सरकारच्या मुंबई येथील भाभा अणुसंशोधन केंद्राच्या आकृती केंद्राशी सामंजस्य करार केला असून यामुळं विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना भाभा अणुसंशोधन केंद्रानं विकसित केलेल्या 200हून अधिक तंत्रज्ञानाचा लाभ आता घेता येणार आहे. त्याचबरोबर येथील विद्यार्थ्यांना अणुसंशोधन केंद्रामध्ये प्रकल्प करण्याबरोबर प्रशिक्षणही मिळणार आहे. या करारावर दोन्ही संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कराराचा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाभा अणुसंशोधन केंद्राच्या वैज्ञानिक अधिकारी तथा आकृती ग्रुपच्या लीडर भारती भालेराव, विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, डॉक्टर अंजना लावंड आदींची उपस्थिती होती. अन्न, कृषी, पाणी, औषध, अभियांत्रिकी आदी क्षेत्राशी संलग्न समाज उपयोगी 200हून अधिक तंत्रज्ञान भाभा अणुसंशोधन केंद्रानं विकसित केलंय. या विकसित तंत्रज्ञानाचा वापर आणि उपयोग आता विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना करता येणार आहे. या तंत्रज्ञानाचा अभ्यास देखील विद्यार्थ्यांना करता येणार आहे. पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना विविध प्रोजेक्ट, ट्रेनिंग तसंच व्यवसायासाठी परवानगी देखील भाभा अणुसंशोधन केंद्राच्या वतीनं देण्यात आली आहे. या कराराचा विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होणार असल्याचं प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.